Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या कसईखेडा निवासी अंजली प्रेमलाल मावस्कर या गरोदर महिलेला दिनांक एक मे रोजी सकाळच्या सुमारास प्रसूती कळा सुरू झाल्या होत्या. गरोदर अंजलीला बैरागड प्राथमिक आरोग्य केंद्रातून Dharni उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेत असताना एकशे आठ रुग्णवाहिकेमध्येच अंजलीने एका गोंडस मुलीला जन्म दिल्याची माहिती समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार अंजलीला प्रसूती कळा सुरू झाल्याबरोबर अंजलीचे पती प्रेमलाल मावस्कर यांनी तात्काळ बैरागड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिला दाखल केलं होतं. बैरागड येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अंजलीची प्राथमिक तपासणी केली असता अंजलीचा रक्तदाब जास्त वाढला होता. सोबतच तिच्या पायावरती खूप जास्त सुजन आलेली होती. अंजलीच्या नाजूक परिस्थितीला अनुसरून बैरागड प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला Dharni जिल्हा रुग्णालयामध्ये पाठविण्याचा निर्णय घेतला. अंजलीला बैरागड प्राथमिक आरोग्य केंद्रातून Dharni उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेत असताना एकशे आठ रुग्णवाहिकेमध्ये रस्त्यामध्येच तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. बैरागड प्राथमिक आरोग्य केंद्रातील एकशे आठ रुग्णवाहिका चमूने उल्लेखनीय कामगिरी करीत प्रसूता अंजली आणि तिने जन्म दिलेल्या गोंडस मुलीला सुखरूप Dharni उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं, ज्यामध्ये डॉक्टर अयूब खान, चालक तौसिफ खान, आशा वर्कर नीता मुरले यांनी मोलाची कामगिरी बजावली. मेळघाटामध्ये होणाऱ्या कुपोषण, माता व बालमृत्यूला अनुसरून शासनाकडून आरोग्य यंत्रणा सुचारू करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. असे असतानाही बैरागड येथील अंजली मावस्कर आणि दादरा येथील ज्योतीसारख्या आदिवासी महिलांना कुठे रुग्णवाहिकेत तर कुठे थेट उघड्यावर प्रसूती करण्यास मजबूर व्हावं लागत आहे. या सर्व बाबींना अनुसरून जिल्हा प्रशासनाने विशेष लक्ष देऊन नेमका आरोग्य विभाग कुठे कमी पडत आहे यासंबंधी तपास करण्याची खरी गरज निर्माण झालेली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.